नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज पटकन होणारा हा पदार्थ आहे. तर कांद्याची पात आणि 2 अंड्यापासून. तर कांद्याची पात मी थोडीशी चिरून घेतलेली आहे आणि 2 अंडी घेतलेली आहे, ती फोडून कांद्याच्या पातीमध्ये ही अंडी मिक्स करून घेणार आहे. यात थोडीशी हळद वापरली, चवीनुसार मीठ वापरले. तुम्हाला इथं हिरवी मिरची वापरायची असेल तर हिरवी मिरची वापरा. मी एक अर्धा चमचा लाल चटणी टाकून घेतली. थोडीशी कोथिंबीर घेतली मी, ती पण ह्यात टाकून बारीक चिरून घेतली. तर छान असं आपण ह्याला मिक्स करून घेऊया. तर 2 अंडी कांद्याची पात छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर गॅसवर मी तवा ठेवला आहे, आपल्याला तव्यात टाकून घ्यायचं आहे. गॅसवर मी अगोदर एक 2 चपात्या केल्या, त्याच्यामुळं तवा थोडासा तेलकट झालेला आहे. मी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला ह्या ठिकाणी मोठी जरी एखादी पोळी बनवायची असेल तर बनवू शकता. मी आपलं छोटं छोटं टाकून घ्यायला लागले. तर हे मी पलटी केलेलं आहे आणि दोन्ही पण साईड बघा छान अशा भाजलेल्या आहेत त्या, तेल टाकून मस्तपैकी. तर झटपट होणारा हा नाश्ता आहे. भाजीवर चपातीवर खायला जर काय नसेल तर पटकन असा नाश्ता बनवून द्या. कांद्याची पात आणि 2 अंड्यापासून झटपट असा 5 मिनिटात बनणारा नाश्ता तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.